बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Degloor.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर आगारामध्ये या ठिकाणी आम्ही उपस्थित झाले आहोत. आज आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता अंकुलवार साहेब आगार प्रमुख उपस्थित आहेत आणि येणाऱ्या दिवाळी सणानिमित्त कशा पद्धतीनं देगलूर शहराच्या बसस्थानकामध्ये व STच्या नियमामध्ये बदल करण्यात आला किंवा वाढविण्यात आले ते संपूर्ण जानकारी घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आणि सर्वात पहिला प्रश्न आपला हे आहे की दिवाळीनिमित्त आपल्याकडून यावर्षी कशा पद्धतीचे नियोजन व नियम लावण्यात आले?
दीपावलीनिमित्त यावर्षी आपण प्रायोगिक तत्वावर विना वाहक नांदेड देगलूर, देगलूर नांदेड असे गाड्या प्रत्येक एक एक तासाच्या अंतराने गाड्या चालू करणार आहोत विना वाहक.
मुंबई, पुणे लांब पल्ल्यावर
आणि यानंतर लांब पल्ल्यावर पुण्याला एक आणि नागपूरला दोन असे तीन गाड्या चालू करणार आहोत.
आणि येणाऱ्या दिवाळी सणानिमित्त ज्या पद्धतीनं भाडेवाढ होत होती यावर्षी कसं आहे?
नाही, भाडेवाढ झाली होती, पण दुष्काळ प्रदेश हे असल्या कारणाने ते भाडेवाढ सध्या रद्द करण्यात आली आहे.
तर या ठिकाणी दिवाळीनिमित्त कोणतीही भाडेवाढ होणार नाही. नांदेड जिल्हा अतिवृष्टी झाल्यामुळं शेतीचं शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यामुळं ते आगार घेण्यात आले.
Yes yes yes.
आता अजून येणाऱ्या दिवाळीनिमित्त आपल्यातर्फे या ठिकाणी बसस्थानकातर्फे कोणकोणत्या सोयी सुविधा राबविण्यात येणार?
आमच्याकडे म्हणजे नांदेडला आता मी सांगितल्याप्रमाणे विना वाहक गाड्या तर राहणारच आहेत. त्यानंतर बसस्थानकात रोज लाईटिंग वगैरे करून, रांगोळी वगैरे सर्व करून, सर्व म्हणजे प्रवाशांना पुष्पगुच्छ वगैरे देऊन आम्ही स्वागत वगैरे दरवर्षीप्रमाणे करू.
दिवाळीनिमित्त जे लांब पल्ल्याहून येणारे प्रवासी असतात त्याची STमध्ये मर्यादा कुठपर्यंत आहे आणि किती लोकांची या ठिकाणी येण्याची मध्ये शक्यता असते?
नाही, आता दरवर्षीप्रमाणे आपले एक साधारण ते 7-8 हजार जे रोजचे प्रवासी आहेत त्याच्यामध्ये आणखीन एक 3-4 हजार असं वाढतात. साधारण 12-13 हजार, 14 हजार रोजचे प्रवासी आपल्याकडे ये जा करतात.
आणि आपल्या ह्या देगलूर आगाराचे सध्याचं वातावरण कसं आहे आणि ह्या ठिकाणी जे STचं जे आपलं प्रॉफिट आहे ते चांगल्या पद्धतीने उत्पन्न होत आहे?
हो हो, सध्या देगलूर आगार हे प्रॉफिटमध्ये आहे. जे जे उत्पन्न आहे ते उत्पन्न सर्व चालक वाहक यांनी भरपूर मेहनत घेऊन उत्पन्न वाढीस प्राधान्य देत आहेत आणि उत्पन्न वाढून येत आहे.
जे मागच्या वेळेस STमध्ये जास्तीचा प्रॉब्लेम निर्माण होऊन कुठं वाटेमध्ये ST फार मोठ्या प्रमाणामध्ये नादुरुस्त होत होते, यावर्षी कसं आहे आपल्या नियोजन?
यावर्षी आपल्याला आता नवीन 11 बसेस आलेल्या आहेत, 10 नवीन लालपरी आणि एक मान्यविकास असे 11 बसेस आलेले आहेत. आणि जे गाड्याचे किलोमीटर झालेले आहेत आणि त्यांचे म्हणजे व्यवस्थित बॉडी कंडिशन वगैरे हे व्यवस्थित हे करून सगळे कामं आपण आपल्या लेवलवर आणि आपल्या लेवलवर जे कामं झाले नाही ते नांदेड वर्कशॉपवरनं ते कामं आपण सर्व गाड्यांची करून घेतो.
आणि सध्या आज वरिष्ठांसोबत मंत्रिमंडळामध्ये बैठक आहे. जर तोडगा निघाला नाही तर ST महामंडळ संपावर जाणार आहे. तर आपल्या देगलूर शहराची काय परिस्थिती असणार?
नाही, 100% काहीतरी तोडगा निघणारच आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांनी तसं आपल्याला नोटीस पण दिलेलं आहे. आज मध्यरात्रीपासनं चक्का जाम असा हे करणार आहोत म्हणून दिलेलं आहे. पण आता बैठक मुंबईला चालू आहे, त्या बैठकीमध्ये काही ना काहीतरी तोडगा निघणार.
आपण देगलूर शहरातील जनतेला दिवाळीनिमित्त शुभेच्छा.
ST Mahamandal Degloor या देगलूर विभागातर्फे, देगलूर आगारातर्फे सर्व येणाऱ्या भाविकांचं दीपावलीनिमित्त हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आम्ही असं आव्हान करतो की प्रत्येकाने महामंडळ ST महामंडळानेच प्रवास करावे, सुरक्षित प्रवास, आणि आम्ही 100% गॅरंटी की प्रवास आपला एकदम सुरक्षित राहतो, कारण आमचा चालक हे पूर्ण वेल ट्रेंड असतो. काही थोडं छोटं मोठं जरी अपघात झालं तर त्याला आम्ही ट्रेनिंगला पाठवतो. ट्रेनिंगला पाठवून त्याच्यात व्यवस्थित ट्रेनिंग दिल्यानंतरच आमच्याकडे तो येतो. त्यामुळे आमच्याकडचे जे चालक असतात ते पूर्ण व्यवस्थित ट्रेन करूनच येत असतात.
नाही, ज्यावेळेस प्रवासींना घेऊन जाण्यासाठी लांब परिवार तुमच्याकडे जेव्हा वाहक येतो त्याचं तुम्ही मेडिकल टेस्ट करूनच वाट लावतो.
नाही नाही नाही, म्हणजे प्रत्येक हे जो असतो चालक जो असतो तो चालक म्हणजे वेल ट्रेंडच असतो. त्याला काही जरी समस्या असतील तरच त्याचे म्हणजे मेडिकल टेस्ट वगैरे केलं जाते. पण असं नाही, आता म्हणजे सगळे चालक वगैरे प्रशिक्षण घेऊनच आलेले असतात.
सध्या आगारामध्ये आपल्या ह्या बसस्थानकामध्ये जी अडीअडचण तुमची पाण्याची, चिखलाची आहे, त्याच्याबद्दल काय?
आहे. आता हे प्रायोगिक तत्वावर आपलं बसस्टँड देण्यात आलेलं आहे, त्या धर्तीवर काम होणार आहे आणि चालक वाहक यांची परिस्थिती थोडं कमी असल्या कारणाने थोडं चालते, पण जेवढे पाहिजे तेवढे चालक वाहक नाही आहेत. असंच सगळ्या चालक वाहकांना डबल हे करून आपण जेवढं काही दीपावलीचे सीझन आहे ते सीझन व्यवस्थित काढण्याचा प्रयत्न करू.
आपण या ठिकाणी पाहू शकता की देगलूर आगाराचे आगार प्रमुख सध्या देगलूरमध्ये जॉईन झाल्यापासून देगलूर आगाराच्या प्रमुखांनी समद या ठिकाणचं सुरळीत त्यांनी कामकाज पार पाडलेलं आहे. प्रत्येक प्रवाशांना व इतर नागरिकांना न त्रास होऊन देण्याचं त्यांनी धैर्य बांधलेलं आहे. आपण पाहू शकता त्यांनी तत्पर असतात, सर्वकडे त्यांचं चोख बंदोबस्त आणि चोख लक्ष असतो आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वाहक चालक त्यांच्याशी ते संपर्कात असतात. कोणत्याही ठिकाणी अडीअडचण आली तर ते तत्पर आणि त्वरित त्याची त्या ठिकाणी तयारी करून दुसरा वाहन पाठवून देतात आणि त्यांना निवारण करतात. आणि जेव्हापासून अंकुलवार साहेब देगलूर शहराचे आगाराचं कारभार सांभाळले तेव्हापासून आतापर्यंत या ठिकाणी कोणतीही अडचण कोण्याही प्रवाशाला होऊ दिली नाहीत.
आणि येणारी दिवाळीचे सण सर्वांना सुख समृद्धी आणि समाधानी जावं ते असे देवाचरणी प्रार्थना करतो म्हणे त्यांनी सर्वांना दिवाळीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा सुद्धा दिलेत आणि सर्व प्रवाशांना त्यांनी सूचना आणि आवाहन केले आहेत की सर्वांनी देगलूर ST महामंडळामध्ये सुखरूप आणि व्यवस्थितपणाने आणि चांगल्या पद्धतीचा प्रवास हे चांगला असते आणि ST म्हणजे एक मायची पोट असल्याने असते आणि त्याच्यामध्ये सामावून घेण्याची फार मोठी क्षमता असते आणि सर्वांना सुखा समाधानीचा प्रवास ST महामंडळातर्फे होत असतो. आणि ST म्हणजे हा आपली लालपरी सर्वात जगभरात प्रसिद्ध असणारी लालपरी सर्वांना सुखमय आणि समृद्धीचं ह्या ठिकाणी प्रवास देतो आणि त्याच्यासाठी सर्वांनी दिवाळीनिमित्त ये जा करणारे जेवढे या ठिकाणी परिवार असतील त्यांनी महामंडळ STनं जास्तीत जास्त प्रवास करावे असं आवाहन करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन सोबत मी साकपडे, NCN News TV Deglur.